आज आपण इयत्ता नववी गणित भाग एक मधील संकीर्ण प्रश्न संग्रह सहा सोडवणार आहोत. संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवण्याआधी तुम्ही जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण संकीर्ण प्रश्न संग्रह सहा सोडवू. संकीर्ण प्रश्न संग्रह सहामधील पहिले तीन प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण चौथा प्रश्न सोडवू. चौथा प्रश्न आहे, एका बचत खात्यामध्ये वर्षाच्या सुरुवातीला चोवीस हजार रुपये होते, त्यामध्ये छप्पन्न हजार रुपयांची भर घातली व ती सर्व रक्कम सात पॉईंट पाच टक्के दराने चक्रवाढ व्याजाने बँकेत गुंतवली, तर तीन वर्षानंतर एकूण किती रक्कम परत मिळेल? बचत खात्यामध्ये वर्षाच्या सुरुवातीला चोवीस हजार रुपये होते, म्हणून आपण लिहून घेऊ सुरुवातीची रक्कम बरोबर चोवीस हजार रुपये. त्यानंतर त्यामध्ये छप्पन हजार रुपयांची भर घातली, म्हणून आपण लिहून घेऊ गुंतवणुकीत भर बरोबर छप्पन हजार रुपये. आता एकूण गुंतवणूक किती झाली मग? चोवीस हजार अधिक छप्पन हजार, चोवीस हजार अधिक छप्पन हजार बरोबर ऐंशी हजार रुपये ही एकूण गुंतवणूक झाली. पुढे काय दिले? ती सर्व रक्कम सात पॉईंट पाच टक्के दराने चक्रवाढ व्याजाने बँकेत गुंतवली. ही रक्कम तीन वर्षांसाठी गुंतवली तर त्यांना किती रक्कम मिळेल? आता आपल्याला या ठिकाणी रास काढावी लागेल. रास काढण्यास सूत्र आहे ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंस पूर्ण कंसाचा एन वा घात. आता या ठिकाणी ए बरोबर रास, पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे मुदत. आता आपण सूत्रामध्ये किमती भरू, म्हणून ए बरोबर ऐंशी हजार कंसात एक अधिक सात पॉईंट पाच छेद शंभर कंस पूर्ण कंसाचा तिसरा घातांक. ऐंशी हजार ही मुद्दल आहे, आर सात पॉईंट पाच हा दर आहे आणि तीन हा तीन ही मुदत आहे. आपण आधी कंस सोडवून घेऊ. बरोबर ऐंशी हजार कंसात शंभर अधिक सात पॉईंट पाच छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. या ठिकाणी सात प एकचा छेद काहीच नाही म्हणजे एक असतो, म्हणजे सात पॉईंट पाच गुणुले एक केलं तर सात पॉईंट पाचच येतं आणि शंभर गुणुले एक केलं तर शंभर येतं, म्हणून शंभर अधिक सात पॉईंट पाच छेद शंभर बरोबर ऐंशी हजार कंसात एकशे सात पॉईंट पाच छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक बरोबर ऐंशी हजार गुणुले एक हजार पंच्याहत्तर छेद एक हजार. आता इथे काय केलं, दशांश चिन्ह एक अंक पुढे घेतलं म्हणजे छेदस्थानी एक शून्य वाढेल, म्हणून एक हजार पंच्याहत्तर छेद एक हजार. आता या ठिकाणी घातांक आहे म्हणून एक हजार पंच्याहत्तर छेद एक हजार हे आपण तीन वेळा लिहिलं. आता याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकले. आता पंचवीसने शंभरला भाग जाईल आणि एक हजार पंच्याहत्तरलाही भाग जाईल.
पंचवीस चौक शंभर आणि पंचवीसने एक हजार पंच्याहत्तरला भाग घालवला तर त्रेचाळीस येईल. हीच क्रिया आपण पुढे पण करू. त्यानंतर काय राहील? ऐंशी गुणुले त्रेचाळीस गुणुले त्रेचाळीस गुणुले त्रेचाळीस छेद चार गुणुले चार गुणुले चार. आता या ठिकाणी आपण चारने ऐंशीला भाग घालू. चार एके चार आणि या ठिकाणी चार दोन्ही आठ आणि शून्यशी शून्य. आता दुसऱ्या चारने वीसला भाग घालू. चार पंचे वीस. मग आता काय राहिलं? पाच गुणुले त्रेचाळीस गुणुले त्रेचाळीस गुणुले त्रेचाळीस छेद चार बरोबर पाच गुणुले एकोणऐंशी हजार पाचशे सात. त्रेचाळीसचा तीन वेळा गुणाकार केला तर तो एकोणऐंशी हजार पाचशे सात येतो. म्हणून पाच गुणुले एकोणऐंशी हजार पाचशे सात भागिले चार. पाच गुणुले एकोणऐंशी हजार पाचशे सात केलं तर ते येतं एकोण तीन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे पस्तीस छेद चार. आता चारने भाग घालवू. चारने भाग घालवला तर उत्तर येईल नव्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे एची किंमत आपल्याला मिळाली आहे नव्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर. ए ही रास आहे. मग म्हणजेच तीन वर्षानंतर एकूण नव्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर रुपये एवढी रक्कम परत भेटेल. मग आपण लिहून घेऊ. तीन वर्षानंतर नव्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर रुपये भेटतील. आता आपण पाचवं उदाहरण बघू. यानंतर पाचवं उदाहरण आहे, श्री मनोहर यांनी आपल्या उत्पन्नाचा वीस टक्के भाग आपल्या मोठ्या मुलाला आणि तीस टक्के भाग धाकट्या मुलास दिला. नंतर उरलेल्या रकमेच्या दहा टक्के रक्कम देणगी म्हणून शाळेला दिली. तेव्हा त्यांच्याकडे एक लाख ऐंशी हजार रुपये उरले. तर श्री मनोहर यांचे उत्पन्न काढा. तर श्री आपल्याला इथे श्री मनोहर यांचे उत्पन्न काढायचं आहे. आपल्याला त्यांचे उत्पन्न माहीत नाही. मग समजा श्री मनोहर यांचे वार्षिक उत्पन्न एक्स रुपये आहे असं आपण मानू. म्हणून आपण लिहून घेऊ, समजा श्री मनोहर यांचे उत्पन्न बरोबर एक्स रुपये. श्री मनोहर यांनी काही खर्च केलेला आहे. खर्च म्हणजे त्यांनी वीस टक्के भाग आपल्या मोठ्या मुलाला दिला आणि तीस टक्के भाग धाकट्या मुलाला दिला. म्हणून मोठ्या मुलास दिलेली रक्कम बरोबर एक्स गुणिले वीस छेद शंभर. वीस टक्के भाग मोठ्या मुलाला दिला होता, बरोबर किती येईल? झिरो पॉईंट दोन एक्स रुपये. आता लहान मुलास दिलेली रक्कम किती आहे बघू. लहान मुलास दिलेली रक्कम बरोबर एक्स गुणिले तीस छेद शंभर बरोबर झिरो पॉईंट तीन एक्स रुपये. आता पुढे काय सांगितले, उरलेल्या रकमेच्या दहा टक्के रक्कम म्हणजे श्री मनोहर यांचे उत्पन्न एक्स रुपये होतं, त्यापैकी झिरो पॉईंट दोन एक्स आणि झिरो पॉईंट तीन एक्स मुलांना वाटून दिले. मग आता उरलेली रक्कम किती आहे ती आपण काढू. उरलेली रक्कम बरोबर एक्स वजा झिरो पॉईंट दोन एक्स अधिक झिरो पॉईंट तीन एक्स. त्यांचं उत्पन्न होतं एक्स, त्यातून आपण त्यांनी केले मोठ्या मुलास दिले झिरो पॉईंट दोन एक्स आणि लहान मुलास झिरो पॉईंट तीन एक्स बरोबर एक्स वजा झिरो पॉईंट पाच एक्स बरोबर झिरो पॉईंट पाच एक्स रुपये. आता उरलेल्या रकमेच्या दहा टक्के रक्कम देणगी म्हणून शाळेला दिलेली आहे.
म्हणून आपण लिहून घेऊ देणगी म्हणून शाळेला दिलेली रक्कम बरोबर झिरो पॉईंट पाच एक्स गुणिले दहा छेद शंभर, कारण दहा टक्के रक्कम त्यांनी देणगी म्हणून शाळेला दिली होती, बरोबर झिरो पॉईंट झिरो पाच एक्स रुपये. ही झाली देणगी दिलेली रक्कम. यावरून आपण श्री मनोहर यांनी खर्च केलेली एकूण रक्कम काढू शकतो. म्हणून आपण लिहून घेऊ श्री मनोहर यांनी एकूण खर्च केलेली रक्कम बरोबर झिरो पॉईंट दोन एक्स अधिक झिरो पॉईंट तीन एक्स अधिक झिरो पॉईंट झिरो पाच एक्स बरोबर झिरो पॉईंट पंचावन्न एक्स रुपये एवढी रक्कम त्यांनी खर्च केली. आता त्यांच्याकडे बचत उरलेली आहे उरली आहे एक लाख ऐंशी हजार रुपये. मग आपण बचतीचं सूत्र लिहू. बचत बरोबर उत्पन्न वजा खर्च. या ठिकाणी बचत आहे एक लाख ऐंशी हजार बरोबर एक्स हे उत्पन्न आहे वजा खर्च झिरो पॉईंट पंचावन्न एक्स. एक लाख ऐंशी हजार बरोबर झिरो पॉईंट पंचेचाळीस एक्स. आता या ठिकाणी एक एक्समधून झिरो पॉईंट पंचावन्न एक्स वजा केले म्हणून झिरो पॉईंट पंचेचाळीस एक्स आले. म्हणून एक लाख ऐंशी हजार भागिले झिरो पॉईंट पंचेचाळीस बरोबर एक्स. आता आपण काय करू, अंशामध्ये दोन शून्य वाढवू, त्यामुळे छेदामध्ये दशांश अंक दोन अंक पुढे जाईल. मग आपण लिहून घेतलं अठरावर सहा शून्य द्यायचे, एक लाख ऐंशी हजार आणि पुढे दोन शून्य भागिले पंचेचाळीस. आता नऊने पंचेचाळीसला आणि भाग घालू, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ दोन अठरा आणि सहा शून्य आहे तसे. आता परत पाचने भाग घालू, पाच चौक वीस आणि पुढे पाच शून्य. या ठिकाणी एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे चार लाख रुपये. एक्स आपण काय मानलं होतं, श्री मनोहर यांचे उत्पन्न, म्हणून आपण लिहून घेऊ श्री मनोहर यांचे उत्पन्न चार लाख रुपये आहे. या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले उरलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.